दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
याआधी बनावट चोरीचे अनेक प्रकार आपण पाहिले असतील, मात्र जळगाव जिल्ह्यातून असाच एक अजब चोरीचा बनाव उघडकीस आलाय. जळगाव जिल्ह्यात सासऱ्यासोबत संगमताने विक्री केलेल्या कापसाचे सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये लुटारूंनी लुटून नेल्याचा बनाव करणाऱ्या सासरे आणि जावयाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सासरे आणि जावयाने पोलिसांच्या डोक्यात धुळफेक करत कापूस विक्री केलेल्या पैशांची चोरट्यांनी लूट केली असल्याचा बनाव केला. या संदर्भात नरडाणे police ठाण्यात संबंधितांनी तक्रार दाखल केली. मात्र police या घटनेचा तपास करत असताना त्यांच्या वक्तव्यामध्ये एकसूत्रता नसल्याचे निदर्शनास आल्याने पोलिसांनी हा बनाव उघडकीस आणला. हा सर्व तपास करत असताना पोलिसांनी संबंधित चालकाला ताब्यात घेऊन अधिक विचारणा केली असता अखेर चालकाने हा सर्व चोरीचा बनाव असल्याची कबुली दिली. चालकाच्या या कबुलीनंतर पोलिसांनी खोटी तक्रार दाखल करणाऱ्या सासरे आणि जावयाच्या मुसक्या आवळल्या असून या संदर्भात police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता विजेंद्र हिम्मत भोई, राहणार कासोदा, तालुका एरंडोल यांच्या माल मालकीचा एक कापूसचा एक आयचर ट्रक आहे, त्याच्यामध्ये त्याने कापूस होता. तो कापूस त्याने विकायला तो घेऊन गेला होता आणि त्याचा ड्रायव्हर देखील त्याच्या बरोबर होता. आणि त्या ड्रायव्हरने तो माल विकल्यानंतर त्याने जवळजवळ सहा लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा एवढी रोख रक्कम त्याने कलेक्ट केली. आणि नंतर त्याने नरडाणा police स्टेशनला अशी एक कंप्लेंट दिली की तो जो आहे दो दोन मोटर सा स्वार आले आणि रात्रीच्या वेळेला त्याने त्याचा माल रॉबरी करून प पळून घेऊन गेले. तर त्याच्यानंतर आपण ड्रा त्याचा जो चा चालक होता त्याचं नाव आहे रवींद्र लक्ष्मण सोनवणे, याला थोडं इंट्रोगेट केलं असताना त्याचे त्याने उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि त्या अनुषंगाने त्याने असं आमच्या लक्षात आलं की त्याने हा स्वतःच त्याच्या सासरा, त्याच्या सासऱ्याचं नाव आहे मोहन निंबा महाजन, राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव, तर त्याच्या सासऱ्याबरोबर त्याने हा बनावटी करण्याचा स्वतःच प्लॅन केला होता. असं कुठली घटना नाही नव्हती, परंतु त्याने आयचरवर दगड स्वतःच दगडफेक करून त्याच्या काचा वगैरे फोडून रॉबरी झाल्याचं असं भासवलं आणि हे सर्व माल त्याने स्वतः लंपास केला. तर एल सी बीच्या सर्व टीमने हा सर्वच्या सर्व सहा लाख त्र्याऐंशी हजाराचा एकूण माल आपण जप्त केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना देखील याच्यामध्ये अटक केलेली आहे. धन्यवाद.
दरम्यान सासरे आणि जावई यांनी संगमतानेच हा लुटीचा डाव आखल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, जळगाव.